सांगू शकता, तुम्ही फार तेवढे तयार आहात.
येस.
आम्ही तुमचा कौतुक करतो त्यासाठी.
लवकर संपवतो, एकदम मुद्दे मांडतो.
यास मुद्दे मांडा.
अध्यक्ष महाराज, 293च्या प्रस्तावावर बोलत असताना माझ्या भाषणाची सुरुवात, जसं प्रस्तावाची सुरुवात ही वाहतुकीच्या समस्येपासून केलेली आहे आणि मुंबई शहरामध्ये जशा रोज दर दिवशी किमान 500 नवीन वाहनं रस्त्यावरती येतात आणि मुंबई शहरामध्ये असणाऱ्या गाड्या ह्या फक्त 13%, फक्त 13% लोकांना मुंबई शहरामध्ये फेरी करतात. याच्यावरून हे स्पष्ट होतं की मुंबई शहरामध्ये पब्लिक ट्रान्सपोर्टेशनची किती मोठी आवश्यकता आहे. आणि त्या अनुषंगाने हे सरकार आल्यावरती माननीय मुख्यमंत्र्यांनी मुंबई शहराच्या कोस्टल रोड आणि मेट्रो 3च्या प्रकल्पाला ज्या ज्या रीतीने त्यांनी गती देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आज आपल्याला असं वाटत आहे की येणाऱ्या 3 ते 4 वर्षांमध्ये मुंबई शहराचा कोस्टल रोड आणि मुंबई शहरातली मेट्रो 3 ही होणार आहे. यासाठी मी माननीय मुख्यमंत्र्यांचे अभिनंदन करू इच्छितो आणि विनंती करू इच्छितो की कोस्टल रोड आणि मेट्रो 3 प्रमाणेच metro 2, trans harbour sea link आणि हाजी अली आणि वरळीचा सी लिंक आणि BRTS चा सुद्धा प्रश्न त्याचप्रमाणे मार्गी लावावा. अध्यक्ष महाराज, मुंबई शहरांच्या मोकळ्या जागांबाबत मी इथे बोलू इच्छितो. खरं तर मुंबई शहरातल्या मोकळ्या जागा, मुंबई शहरातली परवडणारी घरं आणि मुंबई शहरातला ड्राफ्ट DP हे कसं इंटरकनेक्टेड आहे. मुंबई हे आंतरराष्ट्रीय शहर म्हटलं जातं, पण मुंबई शहराचा ओपन स्पेस रेशिओ हा फक्त 1.2 square meter per person आहे. लंडनचा open space ratio 31.2 square meter per person आहे. न्यूयॉर्कचा 25.2 आहे आणि शिकागोचा 17.5 आहे. आणि त्याच्या कंपॅरिझनमध्ये मुंबई शहराचा ओपन स्पेस रेशिओ हा फक्त 1.2 आहे. अध्यक्ष महाराज, आत्ता जो प्रस्तावित DP आहे त्याच्यामध्ये मुंबई शहराचा ओपन स्पेस रेशिओ हा 1.8 करण्याचा प्रयत्न करीत आहेत असं त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. अध्यक्ष महाराज, मुंबई शहराचा ओपन स्पेस रेशिओ हा 1.8 वरनं मला असं वाटतं की मुंबई शहरामध्ये म्हाडाच्या अनेक प्रकारचे लेआउट RG आणि PG आहेत जे डॉक्युमेंटेड नाही आहेत, जे रेकॉर्डेड नाही आहेत आणि कदाचित ते डॉक्युमेंटेड आणि रेकॉर्डेड ह्याच्यासाठी नाही आहेत कारण त्याच्यामध्ये कुठेतरी मॅनिप्युलेशनचा स्कोप ठेवण्यात आलेला आहे. अध्यक्ष महाराज, त्यामुळे मुंबई शहरातले म्हाडाचे जे RG आणि PG आहेत हे जर डॉक्युमेंट झाले, त्याची जर इन्व्हेंटरी बनली, ते जर रेकॉर्ड झाले तर मुंबई शहराचा ओपन स्पेस रेशिओ हा डबल होऊ शकतो. अध्यक्ष महाराज, मुंबई शहरामध्ये 500 किलोमीटरच्या नद्या आहेत, वॉटर बॉडीज आहेत, वेटलँड्स आहेत आणि ब्रिमस्टोवॅडच्या 2005च्या गाईडलाईन्स प्रमाणे सर्व नद्या, वॉटर बॉडीज आणि वेटलँडच्या आजूबाजूचा 6 मीटरचा परिसर हा बफर झोन म्हणून ओळखला जातो. अध्यक्ष महाराज, मुंबई शहराच्या वॉटर बॉडीजच्या आजूबाजूचा 6 मीटरचा परिसरात जर बफर झोन जो ओळखला जातो त्याचा प्रस्तावित डीपी मध्ये जर त्याला ओपन स्पेस म्हणून जर त्याला रिझर्व्ह करण्यात आलं तर मुंबई शहराचा ओपन स्पेस रेशिओ हा ट्रिपल होऊ शकतो अध्यक्ष महाराज. म्हणजे आज जो डीपी मध्ये 1.8 स्क्वेअर मीटर पर पर्सनचा जो ओपन स्पेस रेशिओ त्याच्यामध्ये म्हटलेला आहे तो 5.6 वरती आपण नेऊ शकतो आणि 10 गाठणं हे आपलं त्याच्यामधलं उद्देश आहे अध्यक्ष महाराज. मुंबई शहराच्या परवडणारी घरं, मगाशी परगळवणी म्हणाले की JNNURM मध्ये अशा प्रकारचे ड्रॅकॉनियन त्याला म्हणता येईल अशा प्रकारचे त्याच्यावरती नियम लावलेले आहेत. एक छोटंसं उदाहरण देतो अध्यक्ष महाराज, छोटंसं उदाहरण. मुंबई शहरामध्ये म्हाडाचे 104 लेआउट आहेत. 2300 हेक्टरची जमीन ही म्हाडाची आहे. एक मोतीलाल नगरचा लेआउट, गोरेगावचा मोतीलाल नगरचा एक लेआउट जो 50 हेक्टरचा आहे, 3च्या FSI नी जर त्याची बांधणी झाली तर तिथे उपस्थित म्हणजे तिथे असलेल्या लोकांना घरं दिल्यावरती 2.5चा FSI वाचतो अध्यक्ष महाराज. 2.5चा FSI फक्त 50 हेक्टरच्या एका मोतीलाल नगरच्या लेआउटमध्ये रिडेव्हलपमेंट केल्यावर मुंबई शहरामध्ये असे 104 म्हाडाचे लेआउट्स आहेत, 2300 हेक्टरची जमीन आहे आणि नुसते या 104 लेआउटचं रिडेव्हलपमेंट केलं तर मला असं वाटतं की 5 ते 6 लाख अफोर्डेबल हाऊसिंगचे युनिट्स मुंबई शहरामध्ये निर्माण केले जाऊ शकतात अध्यक्ष महाराज. मुंबई शहरामध्ये 2000 हेक्टरवरती स्लम आहे. या स्लमची जमीन ही ड्राफ्ट डीपी मध्ये स्लम म्हणून दाखवण्यात आलेली आहे, त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचं कोणतंही रिझर्वेशन दाखवण्यात आलेलं नाही अध्यक्ष महाराज. जर ड्राफ्ट डीपी मध्ये स्लम असलेली जमीन ही अफोर्डेबल हाऊसिंगसाठी जर रिझर्व करण्यात येईल आणि त्याच्यामध्ये EWS, LIG आणि MIG प्रमाणे जर त्याचा जर प्रस्ताव ठेवण्यात येईल तर मुंबई शहरामध्ये 10 ते 12 लाख अजून अफोर्डेबल हाऊसिंग युनिट्स निर्माण केले जाऊ शकतात. याचाच अर्थ असा होतो की आपल्या सरकारचं जे उद्दिष्ट आहे 11 लाख अफोर्डेबल हाऊसिंगचे युनिट्स मुंबई शहरामध्ये निर्माण करायचे, आपल्याला 4 लाख अफोर्डेबल हाऊसिंग युनिट्स जास्त सरप्लस होऊन 15 ते 16 लाख अफोर्डेबल हाऊसिंगचे युनिट्स मुंबई शहरामध्ये निर्माण केले जाऊ शकतात अध्यक्ष महाराज. आणि म्हणूनच या अशा प्रकारचा जो ड्राफ्ट डीपी, माझा अंधेरी पश्चिम मतदारसंघ आहे, अंधेरी स्टेशनच्या बाजूला 8चा FSI दिलाय. मला हे मान्य आहे की ते इंडेक्सेशन आहे, त्याच्यामध्ये सर्व पार्किंग वगैरे सगळं इन्क्लूड केलेलं आहे. आजच्या घटकेला अंधेरी स्टेशनच्या आजूबाजूच्या परिसरातलं ट्रॅफिक कंजेशन कमी करण्यासाठी मी एक अंधेरी स्टेशन प्रिसिंक्ट प्लॅन वरती काम करीत आहे. अध्यक्ष महाराज, आज तिथे 1च्या FSI नी जर आपल्याला ट्रॅफिक डिकंजेशनसाठी एक वेगळा प्लॅन करावा लागतो, तर उद्या जर FSI 8 झाला तर त्या परिसराची तिथे काय अवस्था होईल अध्यक्ष महाराज. आणि त्याचप्रमाणे मँग्रोव्हच्या लँडवरती तिथे 37 हाऊसिंग सोसायटीज दाखवण्यात आलेल्या आहेत.
अनेक हाऊसिंग सोसायटीज मधनं रस्ता दाखवलाय. आणि सगळ्यात मोठी गोष्ट ही की जुहू बीच वरती 3.5चा FSI दाखवण्यात आला. अध्यक्ष महाराज, बीच वरती 3.5चा FSI कसा दाखवला जाऊ शकतो अध्यक्ष महाराज? आणि त्यामुळे अशा अनेक प्रकारच्या त्रुटी, काही त्रुटी चुकून झालेल्या, काही मुद्दामून निर्माण केलेल्या अशा या ड्राफ्ट DP मध्ये असल्यामुळे मुंबई शहराच्या जनतेमध्ये फार संभ्रमाचं वातावरण आहे, संशयाचं वातावरण आहे, अनेक प्रकारचं राजकारण या ड्राफ्ट DP वरती होत आहे. त्यामुळे आपल्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री महोदयांना माझी ही विनंती आहे की अध्यक्ष महाराज, हा जो ड्राफ्ट DP तयार करण्यात आला तो फक्त मॅथमॅटिकल विजन डोक्यामध्ये ठेवून तयार करण्यात आला, त्याला एक सोशल विजन देण्याची आवश्यकता आहे अध्यक्ष महाराज. आणि त्याच्यामुळे मुंबई शहरातले architects, urban planners, environmentalist, sociologist आणि अशा अनेक प्रकारचे जे काही Experts आहेत ती मुख्यमंत्र्यांनी अशा प्रकारच्या एक्सपर्ट्सला एकत्र आणून एक कमिटी तयार करावी, त्या कमिटीचं ब्रेनस्टॉर्मिंग करावं, त्यांच्यामध्ये Debate व्हावं आणि मुंबई शहराच्या सर्वसमावेशक विकासासाठी या ड्राफ्ट DP वरती Debate झाल्यानंतर अशा प्रकारचं काहीतरी त्याच्यामध्ये मॅनिप्युलेशन किंवा त्याच्यामध्ये चेंज करणं आवश्यक आहे, जेणेकरून मुंबई शहराच्या जनतेमध्ये आज जी संभ्रमावस्था आहे ती संभ्रमावस्था दूर होईल आणि मुंबई शहराचा पुढच्या 50 वर्षाचं प्लॅनिंग कशा प्रकारे या ड्राफ्ट DPच्या माध्यमातून करण्यात येईल. त्यामुळे माननीय मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे की आपण आपल्या रिप्लायमध्ये अशा प्रकारची एक कमिटीची घोषणा करून मुंबई शहराला जशी आजपर्यंत आपण कोस्टल रोड, मेट्रो 3 आणि अशा प्रकारचे निर्णय घेऊन मुंबई शहराला दिशा देण्याचं काम आपण केलेलं आहे, तसंच मुंबई शहराला आज या संभ्रम अवस्थेतनं बाहेर काढून मुंबई शहराला अशा प्रकारची दिशा देण्याचं काम आपण करावं, एवढंच बोलून थांबतो.
धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. राम कदम, सरदार तारा.